नमस्कार. जानकी आणि अवंतिका तिथे पनवेलमध्ये नानांना शोधायला जातात. तेवढ्यात तिथे आता ही गोष्ट ऐश्वर्या ही सयाजीला सांगते आणि सयाजी लगेच पनवेलमधून नानांना गायब करतो आणि परत इकडे मुळशीमध्ये आणतो. त्यामुळे तिकडे जानकी आणि अवंतिकाला नाना काही भेटत नाही, त्यामुळे त्या दोघी घरी येतात. आता इथे जानकी आणि अवंतिका रिकामी हाताने घरी आल्या म्हणून ऐश्वर्याला खूपच बरं वाटत असतं. ती सयाजीला फोन करते आणि म्हणते, डॅडा खूप छान काम केलं आहे तुम्ही, ऐनवेळी त्या म्हाताऱ्याला तिथून गायब केलं. जर या जानकीच्या हाताला तो लागला असता ना तर त्याने सगळं सत्य ओकलं असतं आणि मला जेलमध्ये जावं लागलं असतं. बरं झालं तुम्ही त्या म्हाताऱ्याला उचललं, नाहीतर माझी पूर्ण वाट लागली असती. तेव्हा सयाजी म्हणतो, मग हा सेलिब्रेशनचा टाईम आहे, तू ये इकडे, आपण सेलिब्रेशन करूया. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, नाही डॅडा आता नाही, मी इकडे सेलिब्रेशन करते. असं म्हणत ऐश्वर्या आपला फोन फेकून देते आणि दारूची बॉटल काढते आणि दारू पित असते. तेवढा तिथे सारंग येतो आणि म्हणतो, काय करते ऐश्वर्या? ऐश्वर्या म्हणते, मी सेलिब्रेशन करते. सारंग म्हणतो, कसलं? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, असंच मला करावंसं वाटलं म्हणून मी करते, तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? माझी इच्छा. सारंगला ती काहीच सांगत नाही आणि स्वतः खूप दारू पित असते. आता ती एवढी दारू पिते की तिला उभी राहायची ताकद नसते आणि ती काहीही बरळत असते. ती दारू पिऊन खालती हॉलमध्ये येते आणि बडबड करत असते. सारंग म्हणतो, ऐश्वर्या इथे का आलात तुम्ही, चला आपल्या रूममध्ये चला. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, नाही मला इथेच बसायचं आहे. आता जानकी, अवंतिका, ऋषिकेश, सौमित्र सुद्धा तिथे येतात आणि बघतात तर काय हिची नाटकं, ही दारू प्यायली आहे. जानकी म्हणते, तू दारू प्यायली आहेस? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो प्यायली आहे, तुला काय करायचं आहे? मला सेलिब्रेशन करावंसं वाटलं म्हणून मी केलं. जानकी म्हणते, कसलं सेलिब्रेशन केलंस गं तू? इथे घरामध्ये एकतर दुःख चालू आहे आणि तू सेलिब्रेशन करतेस. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो, कारण तू नानांना शोधायला गेलेलीस पण तुला नाना सापडले नाहीत ना, म्हणून त्याचं मी सेलिब्रेशन करते. आता ते ऐकून जानकीला खूप राग येतो आणि जानकी ऐश्वर्याच्या एक सनसनीत थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तुला लाज नाही वाटत असं बोलताना? अगं नाना आपले सापडत नाही आहेत म्हणून मी नानांना शोधायला गेली तर ते भेटले नाहीत म्हणून तुला आनंद झाला? कसली बाई असशील गं तू, मला कधी वाटलंच नव्हतं तू असं वागू शकतेस. ज्या अर्थी तू जिन्यावरून नानांना ढकलू शकतेस त्या अर्थी तू असं करूच शकतेस. तू काय काय करू शकतेस ना हे आता मला आता सगळं चांगलं समजलेलं आहे. तेव्हा सारंग म्हणतो, वहिनी अगं तिला का तू हात उचलतेस, तिला का तू मारतेस? तेव्हा जानकी म्हणते, मग काय हिची आरती ओवाळू? अहो नाना भेटले नाहीत म्हणून तुमच्या बायकोला आनंद झाला, तुम्हाला काही वाटत नाहीये? अहो कशी बोलते ती बघा ना. तेव्हा सारंग म्हणतो, अगं वहिनी ती नशेत आहे, ती नशेत बरळते, एवढं तरी लक्षात घे. तेव्हा जानकी म्हणते, माणूस नशेत सत्य बोलतो, तिने सगळं सत्य ओकलेलं आहे. आता ऋषिकेश म्हणतो, तुझ्या बेवड्या बायकोला घेऊन वरती जा, इथे तमाशे नकोत मला अजून. आता जानकी विचार करते, नाना सापडले नाहीत म्हणून हिला आनंद झाला, याचाच अर्थ ऋषिकेश नानांना परत एकदा सयाजी आणि ऐश्वर्याने गायब केलं, कारण आम्ही दोघी तिथे जाणार आहोत हे ती बातमी तिला कळाली आणि त्यांनी ऐनवेळी पनवेलमधून त्यांना गायब केलं. ऋषिकेश म्हणतो बरोबर, म्हणजे आता नाना मुळशीत असतील, आता मुळशीतच आपल्याला नानांना शोधलं पाहिजे. तर आता जानकी आणि ऋषिकेश नानांना सयाजीच्या तावडीतून कसं सोडवून आणणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.